दुर्गामाता महिला मंडळकडून आई वृध्दाश्रमात महिला दिन साजरा. शिरोळमधील दुर्गामाता महिला मंडळाने यंदाचा जागतिक महिला दिन निमशिरगाव येथील आई वृद्धाश्रमातील अनाथ निराधार वृद्ध मातांच्या सोबत साजरा केला. यावेळी दुर्गामाता महिला मंडळाने आई वृद्धाश्रमातील सर्व आज्यांच्या बरोबर मनसोक्त गप्पा मारून वृद्धाश्रमपर्यंतचा त्यांचा प्रवास जाणून घेतला. त्यांनी वृद्धाश्रममध्येच प्रीतिभोजनाचं नियोजन करून सर्व महिला सदस्यांनी जेवण बनवले. आपल्या हाताने सर्व आज्यांना जेवू घातलं. यावेळी वृद्धाश्रमातील आजी आजोबांनी मनसोक्त भोजनाचा आस्वाद घेतला. यावेळी आज्यांना साड्यांचं वाटपही करण्यात आलं. दुर्गामाता महिला मंडळाच्या वतीनं प्रत्येक वर्षी जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने विविध सामाजिक उपक्रमाने साजरा होतात. यावेळी त्यांनी आई वृद्धाश्रम निमशिरगाव येथे अनाथ निराधार वृद्ध मातांच्या सोबत जागतिक महिला दिन साजरा करत त्यांना मानसिक आणि सामाजिक आधार देण्याचा प्रयत्न केला. या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी दुर्गामाता महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ विजया राजेंद्र दाभाडे, उपाध्यक्षा संगीता दगडू माने यांच्यासह सौ यशोमती पाटील, सौ अनुश्री माने, सौ गीतांजली साळुंके, श्रीमती शीतल चव्हाण, श्रीमती पूनम माने, सौ गीता पाटील, सौ शोभा मराठे आदी महिला उपस्थित होत्या. वृद्धाश्रम संस्थेचे सचिव रेश्मा भोसले, संचालिका हेमा भोसले यांनी सर्वांचे आभार मानले. Hirkani News करिता वाशिम मोळे, जयसिंगपूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.